या ठिकाणी अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी आलेले आमचे समालोचक मित्र आहेत आदरणीय वीरेंद्रजी वाणी यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी वीरेंद्रजी वाणी यांना देखील सन्मानित करायचं आहे. धन्यवाद वीरेंद्रजी वाणी सर, आपण या ठिकाणी अर्थातच आलात त्याबद्दल आम्ही आपलं मनापासून या ठिकाणी अर्थात हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. मनापासून स्वागत. धन्यवाद सर. तदनंतर विरकुट सर यांचा देखील सन्मान करण्यासाठी
विनंती करणार आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विरकुट सर यांना देखील सन्मानित करायचं आहे. खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, कबड्डी आहे, कबड्डीचे चाहते संपूर्ण रायगड नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण विश्वामध्ये आपण पाहतोय. मग श्रीवर्धन काय, अर्थात कोणीही या ठिकाणी कबड्डीसाठी येत असतात आणि श्रीवर्धनवरून या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, ही कबड्डीची हौस आहे. या कबड्डीसाठी वाटेल ते करण्याची तयारी आमच्या या कबड्डी हितचिंतकांमध्ये आहे, कबड्डीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि नक्कीच अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतं.
आणि राव सर, आपल्या प्रेमाखातर, आपल्या शब्दाखातर मात्र या ठिकाणी आले म्हणून तुमचं देखील या ठिकाणी धन्यवाद. सामना मात्र आपण पाहतोय मैदान क्रमांक 3 साठी बरोबरच सुटलेला सामना. मात्र आता कशा पद्धतीने या ठिकाणी या सामन्याला आकार दिला जाणार? आकार उकार हे मात्र सातत्यानं सुरू असतात. 3-4. एक प्रतिष्ठेची लढाई मित्रांनो मैदान क्रमांक 3 वर आहे. अर्थात मरीदेवी धेरंड वर्सेस शिवाई बांधण.
दोनही संघ टफ आहे आणि टफ मॅच अर्थात मैदान क्रमांक 3 साठी आपण पाहतोय. संपूर्ण रसिक प्रेक्षक वर्ग ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या गर्दीनं त्या ठिकाणी चहू बाजूने एकवटलेला आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी मात्र इथे काय होणार आणि इथे मात्र सामनाधिकारी कशा पद्धतीने निर्णय देणार? इथे मात्र दोनहीकडे एक एक असा मात्र या ठिकाणी अर्थात सामनाधिकारी. 4-5. आता मात्र राजजंगम मात्र इथे यशस्वी होणार आणि होतोय. अर्थात बाजीला मात्र त्या ठिकाणी टिपलंय. हो हो, 5-5. श्वास रोखून धरला जातोय, श्वास अडवला जातोय, श्वासाला मात्र त्रास होतोय. अशी कबड्डी स्पर्धा. हो हो, टाळी मात्र वाजले ती अर्थातच बांधण संघाच्या बाजूनं. टाळ्यांचा कडकडाट हा बांधण संघाच्या बाजूनं. इथे मात्र मी अगोदरच म्हटलं होतं की प्रतिष्ठेची लढाई मात्र म्हणून नक्कीच या स्पर्धेकडे पाहिलं जातं. दोनही संघ तुल्यबळ असल्या कारणानं बरोबरीत पहिल्यांदा सुटले. आता मात्र टायब्रेकरचा सामना सुरू आहे. 6-5 असा गुणफलक समोर लागलेला आहे. अजून काही वेळ मात्र त्या ठिकाणी शिल्लक आहे. परिपाठ विभागातील आपण हे दोनही संघ पाहतोय, कारण प्रामुख्यानं ही कबड्डी मित्रांनो रायगड जिल्ह्यामध्ये प्रवाहित झाली, परंतु खरा कबड्डीला मात्र त्या ठिकाणी आपण अनेक वेळेला पाहतो की या कबड्डीला आता मात्र हम भी किसी से कम नाही. अर्थात तुम्ही जर घेतला तर आम्ही देखील होणार, आम्ही देखील घेणार, तुम्ही जर पकडलात आम्ही देखील पकडणार. ही भूमिका मात्र दोन्ही संघाच्या बाजूने आपल्याला सातत्यानं पाहायला मिळते. सामना 06-06 अर्थात सामना गोल्डन रेडवर जाऊन पोहोचलाच.
अखेर जे व्हायचं ते झालंच. आमच्या प्रेक्षकांना हा खरं तर एक सुखद क्षण आहे, एक सुखाचा क्षण मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, एक आनंदाचा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र टॉसविन बऱ्याच वेळेला टॉसविन आणि मॅच विन असं काहीतरी असं म्हटलं जातं, तसं मात्र इथे घडणार का? कारण आता मात्र रंगदेवतेनं मात्र साथ दिले ती अर्थात मरीदेवी धेरंड या संघाला. मात्र याचा फायदा निश्चितपणे मरीदेवी धेरंड घेणार का? कारण अशा वेळेला नक्कीच चढाईचा मात्र त्या ठिकाणी कौल घेतला जात असतो. इथे मात्र प्रतिस्पर्धी संघ कशा पद्धतीने या ठिकाणी आपली रचना करणार, आपला संघ मात्र या ठिकाणी खेळणार, हे मात्र आपल्याला पाहायचं आहे. मज नको अश्रू घाम हवा हा नव्या युगाचा मंत्र नवा. मित्रांनो, खरं तर इथे परिश्रमाशिवाय पर्याय नाहीये, कष्टाशिवाय पर्याय नाहीये, घाम गाळल्याशिवाय दाम देखील मिळत नाहीये. हो, इथे मात्र टच पॉइंट म्हणजेच अगदी 100 म्हणतो असं आहे.